नमस्कार मित्रांनो, मी तुषार लोहाडे, संभाजीनगर औरंगाबादवरून. आज आपण इकडं एका ग्रामीण भागामध्ये एका शेतकरी बाबांना त्यांच्या पिकासाठी काही गोष्टींचं मार्गदर्शन केलं होतं, तर त्यामध्ये त्यांना काय अनुभव आलाय तो आपण त्यांच्याच तोंडातून ऐकूया, त्यांच्याकडनंच ऐकूया. तर आता आपण जाऊया त्यांच्याकडे. नमस्कार बाबा, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव शिवाजी रामचंद्र गोगरे, राहणार रांजणगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
आता कोणतं पीक आहे आपल्या शेतात सध्या?
अद्रक आहे सर.
अद्रक आहे.
हो.
बरं, किती आहे आपला प्लॉट?
1 एकर. 1 एकर.
1 एकर आहे.
हां.
बरं, हरकत नाही. कधीपासून घेताय तुम्ही अद्रक?
ही 3 वर्षापासून.
3 वर्षापासून अद्रक घेताय. बरं, साधारणतः तुम्हाला अद्रकीसाठी खर्च किती यायचा अगोदर?
पहिले ना सर, पहिल्या वर्षी आलता तुम्हाला 30-35 हजार रुपये.
अच्छा.
त्याच्या मागच्या वर्षी आलता 25,000 रुपये.
बरं, आणि
औंदा खर्च केला मी काय एक 20-22 हजारात आपलं प्रोडक्ट वापरले.
बरं, आपले इंडिया ग्रोचे प्रोडक्ट तुम्हाला कोणी सांगितले?
गणेश बाजीराव आरासू यांनी दिलेले.
अच्छा, गणेश सरांनी तुम्हाला सांगितलं.
हो.
बरं, आपण त्यासाठी शेतामध्ये काय काय वापरलंय आपलं?
आपलं सुरुवातीला वस्त्र दिले होते, ते गोवस्त्र.
भूअस्त्र दिलं होतं सुरुवातीला? भूअस्त्र दिले होते. कसं टाकलं होतं ते?
हा, ते का याच्यात खतामध्ये घालून टाकलं होतं.
खतामध्ये कालून टाकलं होतं. आणि सोबत काय दिलं होतं त्याच्या?
सोबत पण क्रुमाचे.
ग्रो मॅजिक पण दिलं होतं.
हा,
बरं, ते किती दिलं होतं?
ते 100 ग्राम एक पाकिट.
एक पाकिट ना? हा, एक पाकिट. ग्राम नाही कळालं तर पाकिट बोला, काय अडचण नाही.
एक पाकिट. हो.
एक पाकिट दिलं होतं. बरं, त्याच्यानंतर आता आपल्या साधारणतः फवारण्या किती झाल्या त्याला?
फवारण्या झाल्या सर तीन का तीन बहुतेक तीन झाल्या.
एक 3 फवारण्या साधारणतः झाल्या. आणि त्याच्यासोबत सोबत तुम्ही आपलं ऑलिव्ह पण दिलं होतं का त्याला? खालून सोडायचं औषध आणि फवारणीचं दिलं होतं.
हो हो, हा, दिले होते, दिले होते.
ते किती वेळेस दिलंय?
ते 2 वेळेस.
अच्छा, 2 वेळेस दिलंय.
हो.
बरं, मागच्या वर्षीच्या अद्रकमध्ये आणि ह्या अद्रकमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो साधारणतः?
गेल्या वर्षी सर जसं आपली एक एकर अद्रक होती, त्याच्यात 30 क्विंटल अद्रक निघाली.
अच्छा, एका एकरात फक्त 30 क्विंटल अद्रक निघली.
30 क्विंटल अद्रक निघाली, कारण की ते आपण गज खत वापरले पण त्यांना ते रिझल्ट दिले नाही.
बर. अच्छा
आणि औंधा तेवढीच आहे.
अच्छा,
आणि तर मग तेवढ्या याच्यात याला माझी त्या काय ते खर्चा बी कमी कमी झाला. औंधा काही तेवढा काही खर्च झाला नाही. 20-22 हजारामध्ये आपलं प्रोडक्ट वापरले, त्याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे.
बर.
कारण की आपली 30 ला, कारण आपली 3 पट वाढली.
अच्छा, 3 पट कमीत कमी वाढली असं तुम्हाला अंदाज वाटतोय?
वाढतोय म्हणजे काढून पाहिला आम्ही स्वतः हा खडा.
काढून पाहिलं. आता तुम्ही अगोदर काढून पाहिलाय, पण आता आपण काय करूया, गणेश सर थोडस तुम्ही पुढे या.
हो.
आपण इथं एका जागेचे याला फुटवे किती दिसत आहेत ते फुटवे पण आपल्याला गणेश आरसूळ सर मोजून दाखवत आहेत. तर आपण बघूया फुटवे किती आहेत.
चालेल सर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 25च्या प्लसच फुटवे सर. खडा पण बघू आपण उकरून.
हे खडा पण बघू शकता सर, किलो 1.5 किलोच्या प्लसच खडा राहणार सर. आपल्या इंडिया ग्रोचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे.
वा वा वा. किलो 1.5 किलोच्या पुढं पण राहील. आणि त्याच्या जर मुळ्या बघायला गेलं तर मुळ्या पण एकदम जबरदस्त आहे.
मुळ्या बघा सर.
वा वा, एकच खडा एवढा आहे.
एकच खडा आहे.
बरं बाबा, तुम्ही मागं पण जो एक खडा काढला होता तर तो खड्याचं वजन किती भरलं होतं तुम्हाला साधारणतः?
हा. ते 1 किलो 100 ग्राम भरलं होतं.
1 किलो 100 ग्रॅम खडा भरला होता पहिला मोजला.
भरला. हा हा.
तर मग तुम्हाला दुकानदाराकडे गेल्यावर दुकानदाराने काय सांगितलं साधारणतः किती अद्रक होऊ शकते अंदाज?
दुकानदाराने तेव्हा सांगितलं होतं की 160 लोक किंवा 50 लोक अशी धरली होती,
म्हणजे जवळपास 150 क्विंटल निघल
निघेल अशी सांगितलं होतं साधारणतः सांगितलं होता.
असा अंदाज त्यांनी सांगितलाय.
हो.
बरं, आता तुम्हाला काय वाटतं बाबा, जसं तुम्ही इंडिया ग्रोचा अनुभव घेतलाय असं तुमच्यासारखं इतर शेतकऱ्यांनी अद्रकीसाठी असो किंवा दुसऱ्या पिकांसाठी असो शेतकऱ्यांनी इंडिया ग्रो वापरलं पाहिजे का?
हा, पाहिजे, हमखास हमखास वापरलं पाहिजे, कारण की आपल्याला रिझल्ट दिलाय.
हमखास वापरलं पाहिजे?
कारण की गेल्या वर्षी माझं काय होत नाही, मी 25,000 रुपये खर्च झाला, तेवढे रिझल्ट दिले नाही. औंधा मी 20-22 हजारामध्ये माझं जर 150 क्विंटल अद्रक निघू राहिली तर याला काही हरकत नाही ना, कारण की आपल्या शेतकऱ्याचा फायदा आहे.
हम्म हम्म. वा वा, चला धन्यवाद बाबा.
धन्यवाद.